तुषारजी भोसले साहेब, या ठिकाणी सर्व शिवाचार्य, महंत, कीर्तनकार, प्रवचनकार या सगळ्या मंडळींना प्रेमाचा शिवशरणार्थ करून आज मी आपणासमोर केवळ 2 मिनिटं बोलणार आहोत, कारण त्यांचं आपल्याला ऐकायचं आहे. 2 मिनिट का बोलणार आहोत, तर आज देशाला तिसऱ्या वेळेस मोदी साहेबांची अत्यंतिक गरज आहे. आणखी काही निर्णय शिल्लक आहे, देशाचं आणखी काही कल्याण व्हायचं शिल्लक आहे, अनेक घटना तयार करायचे. भारत सुजलाम सुफलाम, भारतामध्ये रामराज्य आणायचं असेल तर मोदी सरांच्या मागे तुम्ही आम्ही राहिलं पाहिजे. आज मी माझा महाराष्ट्रामध्ये कीर्तनकार मंडळाचा प्रवचनकार या ठिकाणी विकास भोरे आमचे सहकारी आलेले, आमची एक मोठी टीम आहे. आम्ही विचार केला, गेल्या बारलाही चिखलीकरांना आम्ही मदत केलेली होती, या वेळेला आम्ही आमच्या पद्धतीनं, आमचं काही भाषण नसतं, आमचं अंतर व्हायरस असतं, ठराविक माणसाला जाणे, ठराविक मेसेज देणे, त्यांना आपलं काम पुढे करतोय, आम्ही त्याच्यापर्यंत, त्यांना पुढल्यापर्यंत, अशा प्रकारचं आमचं कार्य चालू आहे. आता मला एवढा आनंद वाटलेला आहे, आज या ठिकाणी एवढेच माणसं आहेत. महाराजजी, खरं म्हणजे महाराजांचं कार्य इतकं मोठं आहे, मी आता ते तुम्हाला सगळ्यांनाही माहीत आहे. आणि आज राष्ट्रसंतानंतर जर महाराष्ट्रामध्ये नव्हे देशामध्ये काम करण्याची योग्यता असेल तर आमच्या विरूपाक्ष महाराजांना. महाराज, मी तुम्हाला एकच मिनिट बोलतो. गांधीजीच्या एका सभेला 10च माणसं होती. मग लोकांना वाटलं आता काय बोलणार तेवढी माणसं. गांधीजीने 3 तास भाषण केले. त्यातल्या एका कार्यकर्त्याने विचारला, एवढेच माणसं आणि 3 तास? त्यावेळेला गांधीजीने उत्तर दिले, माझं म्हणणं एवढ्या 10ला कळालं तर ते अख्ख्या हिंदुस्थानला कळविल्याशिवाय राहणार नाही. तसं इथं आलेले संत महंत कार्यकर्ते एवढ्याला तुमचं म्हणणं कळालं तर एवढे नांदेड जिल्हाच नाही महाराष्ट्राला कळविल्याशिवाय राहणार नाही. त्याच्या प्रकारची अपेक्षा व्यक्त करून आपल्याला परत एकदा चिखलीकर साहेबांना आपल्या लोकसभेमध्ये पाठवायचं आहे. आणि मला एक म्हणायचं आहे, जर या वेळेला चिखलीकर साहेब आले स्वामीजी तर एक मंत्रीपद सुद्धा नांदेड जिल्ह्याला आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आपण सगळ्यांनी पुन्हा एकदा हे काम करूया, आपल्या साहेबांना परत संधी देऊया. एवढंच या मंगल प्रसंगी बोलून मी आणि माझे सगळे सहकारी काम करत आहोत, आपणही काम करावं एवढीच अपेक्षा व्यक्त करून मी थांबतो.